हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींना, आता माझ्या चाललाय मस्तपैकी असं मसाले भात बनवायचा. तर झालायच बरं का भात बनवून. वाटाणं बटाटा मिक्स करून मस्त भात बनवलाय, टमाटर लसूण मसाले भात केलाय. भूक लागली म्हणून भाऊ बहिणींना बनवला होता मी आता मसाले भात. सकाळी तसं निवद केलं होतं आमरस चपाती. आता संध्याकाळी बनवायचं अजून आमरस चपाती. हे का नाही, त्यात काय झालं, तब्येत माझी बरोबर नाही तर म्हणून आज कामावरनं बी सुट्टीच काढलेले आहे. कारण की रात्रीपासून आहे ना एवढं डोकं दुखतंय ना माझं, बेमाप डोकं दुखतंय, मला काही समजा. कणकणी पण आले होते, थंडी तापी पण आला होता सकाळी. गोळी खाल्ली, रात्री पण एक गोळी खाल्ली होती, त्यावेळेस बरं वाटायला लागलं मला. तसं तुमचं मत होतं म्हणजे दवाखान्यात जाऊ म्हणून, पण त्यात काय विषय झाला भाऊ बहिणीनं कालच तिथं कामाला गेल्या ते, आणि काल कामाला गेल्यामुळं आज शुक्रवार तर म्हणलं की जाऊ द्या, म्हणलं जा कामाला तुम्ही. गेलं ते कामाला, म्हणलं बघू गोळीनं तर काय एवढा, रात्री पण गोळी खाल्ली होती, सकाळी पण गोळी खाल्ली हाय थोडासा म्हणजे असं ही आताशी बरं वाटायला लागलंय जरा थोडं. उठून म्हणलं की आता काहीतरी करावं खायला, भात बनवतात उकाड्यानं नको नको केलंय. एवढी गरमी आहे ना, बेमाप कर गरमी आहे, सांगू शकत नाही. त्यात तुम्हाला सांगते लाईट पण सारखी जाते जाते येते जाते येते लाईट. त्यात माझ्या बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की वेळेवरती ऐकल्यानंतर ना किंवा डॉक्टरांचं वेळेवरती ऐकल्यानंतर ना आजार वाढत नाही. तर बरोबर आहे तुमचं बी. त्यासाठी आता सिटी स्कॅन हे ते करायचं म्हणल्यानंतर भावा बहिणींना त्याला पैसेच लागणार, पैशाशिवाय काही कुठली कामं होणार आहेत का नाहीत ना. आणि आपण किती कमवतो एवढं एक रुपया बी राहायला झालाय. हाय बरं आहे, बघू आता करायचं सिटी स्कॅन, आपले चार पैसे जमा करून सिटी स्कॅन करून घेणार आहे. कारण की दुसरं काय नाही पण डोकं लय दुखतं माझं.
डोकं दुखायला लागलं की काय समजत नाही. त्यात काय झालंय, आपलं जे काम आहे कपड्याच्या दुकानाची, मी कामाला आहे दिवसभर म्हणजे असं उभा राहून नऊ वाजल्यापासून जायचं ते सात वाजेपर्यंत उभा राहायचं ना. त्यामुळं आता एवढं कसं आहे भाऊ बहिणीनं, कामं केलेले आहेत की मी मशीनवरचं म्हणजे मी ब्लाऊज शिवती हे काम केलेलं आहे, मी रानातलं सुद्धा कामं केलेले आहेत भरपूर. खुरपायला जायचो, डाळिंब तोडायला जायचो, खत टाकायला, हे असे कामं केले ते मी भरपूर केले ते असं रानामध्ये पण कामं. पण कंटिन्यू उभं राहायचं नाही. ते कसं खुरपायचं म्हणलं तर बसून खुरपावं लागतं, असं कंटिन्यू आहे. पण इथं कसं असं कंटिन्यू उभाही राहून म्हण म्हणलं ना तर गुडघ्यापासून आहे ना खाली पाय दुखते ते माझं, इतकं दुखते ते ना बेमाप दुखते ते. त्यांना आहे ना मला अशी जबरदस्त कणकणी आली. रात्री पण थंडी ताप आला होता, सकाळी पण थंडी तापच आला होता, झोपली होती. नुसतं येड्यावर होतं ह्या उन्हाचं, काय समजा काय करावं. तुमचं झालं का जेवण? आता आमचं तर कराय मला करायचं तसं तुमच्या दाजी तर गेलं कामाला, आमच्या आत्यानेच बनवला होता सकाळी स्वयंपाक, तर तीच घेऊन गेले. काय बनवलं होतं हे पण मला माहीत नाही, काय बनवलं ते पण मला माहीत नाही. ते मला मागाशी आलते बोलवायला, ते मला म्हणले होते की योगिता जेवण करायचं, तर म्हणलं राहू द्या, म्हणलं मी भात करते, कारण की मला असं चपाती भाकरी हे तर काय जास्त मी असं खाऊच वाटत नाही. भात खाऊ म्हणजे असं एक तर तब्येत बरोबर नाही माझी, आणि त्यात जेवण म्हणलं गोळी खावावी जेवण करून, तर भाकरीनं ती चपाती खायचं म्हणल्यावर खाऊच वाटत नाही मला, नरड्याच्या खालीच माझ्या उतरत नाही बस. त्यामुळे म्हणलं थोडासा आपला भात बनवते आणि भात खाल्ल्यानंतर ना गोळे खाते, थोडंसं परत अजून झोपते, कारण की हे नुसतं दुखतं का हे हे आकाळ आहेत ना आकाळ नुसते अशी फन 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 करते ती, काय समजत नाही काय करावं काय नाही ते, इतकं डोकं दुखतं माझं. त्यात आपले काय भाऊ बहीण सोशलच्या म्हणजे सोशल मीडियावरती जे आपलं काम आहे आपण करत असतो, भाऊ बहिणीने व्हिडिओ बनवायचा. तसं तसं असं माझा जास्त व्हिडिओ नसतो तर बरं का, जास्त व्हिडिओ सहसा माझा नसतो, जसं वेळ मला भेटेल ना असं व्हिडिओ काढायचा मी प्रयत्न करत असते. काय भाऊ बहीण आहे ती माझे आतुरतेनं उत्सुकतेनं म्हणजे अशी वाट बघत असतात व्हिडिओची, कारण की त्यांना आवडतात, काहींना व्हिडिओ बघायला आवडतात, काहींना नावं ठेवायला आवडत असते. ते कसं पण व्हिडिओ बनवलं तरी ते नावं ठेवणार, भलं कुणाचं नाव घेऊ अगर ना घेऊ, त्यांना बोलू अगर ना बोलू, तर पण ते नावं ठेवल्याशिवाय काय राहणार नाही.
पार ती पन्नास साठ चाळीस अशा वयाच्या सुद्धा महिला नावं ठेवतात. आता त्यांना काय म्हणावं, आजी म्हणावं, मामी म्हणावं, मावशी म्हणावं का काकी म्हणावं? आणि ते पण तुम्हाला सांगते इंग्रजीमध्ये भली मोठी कमेंट करायची, त्यात काय शिक्षण द्यायचं ते त्यांची त्यांनाच माहिती बाबा. कारण की बऱ्याच अशा भाऊ बहिणीला माहिती आहे मला इंग्रजी येतच नाही, मला इंग्रजी येतच नाही. तरी पण आता मी दुकानात जाते ना, सहसा जास्त असं त्यात इंग्रजी इंग्रजीमधूनच असं बॉक्स हे ते असतात जास्त, तर इंग्रजीचा इंग्रजी भाषेचा जास्त उच्चार केला जातो तिथं. थोडं थोडं ते डोक्यात बसतंय, पण असं जास्त म्हणल्यानंतर ना काही इंग्रजी मला समजत नाही किंवा मला येत पण नाही. पण भली मोठी एवढी एवढीच कमेंट करायची, काय त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो त्यांचा काय देव जाणे. एखाद्याला वाईट बोलून काय भेटत असतं. ज्यावेळेस मी काय म्हणते व्हिडिओमधून खरंच काहीतरी आहे तिथं बोलायसारखं किंवा आहे त्या व्हिडिओमधून काहीतरी वाईट दिसतंय तर त्यावरती आपापली मतं मांडू शकतात किंवा बोलू शकतात ना. पण आता कंटिन्यूली डेली जे आपले व्हिडिओ बनवतो ह्याच्यामधून पण काय चुका दिसत काय नाही त्यांची त्यांनाच माहिती बघ, काय त्यांच्या जीवाला वाटत नाही काय नाही काय माहिती नाही. एकतर कसं आहे माहिती आहे का, ज्या त्याच्या कामामध्ये जे ते बिझी असतं आणि तुम्हाला सांगते एकतर जे त्यालाच नको नको झालेलं आहे, तर आपण ह्या ह्यांना बोलण्यात किंवा ह्यांना वाईट वक्त चार शब्द बोलण्यात टाईमच नाही आपल्याला, किंवा त्यांना वाईट बोलून माझं तोंड हे करायचं नाही. खरं वाईट कुणाला बोलायला येत नाही. प्रत्येक तुम्हाला सांगते ज्या त्याच्या भाषेमध्ये मी पण रिप्लाय देऊ शकते, असं कोणाचं नसतं की कुणाला बोलायला येत नसतं. पण चला जाऊ द्या, मी म्हणते काय मी जरी बोललं ना तरी ती काय बिगर बोलता राहणारच नाही, ती अजून बोलणारच आहे. त्यामुळं बो बोलणाराची तोंड असावी, ती जे त्याला वाटतंय ती बोलतंय. आपापलं जे आपलं काम आहे ना हे आपलं काम करत राहायचं आपण. एकदा तुम्हाला सांगते नवऱ्यालाच बोलून बोलून एकतर काम करा ना, आता कालपासून कामाला गेलं तर ती पण आज घरी राहत होतं, म्हणलं की जाऊ द्या, म्हणलं जा तुमचं तुम्ही कामाला, म्हणलं मी गोळी खाती. ते कामधंदा हे करा नाही ती वेगळंच तोंड वाजवावं लागतंय. घरात तरी काय थोडं तोंड वाजवावं लागतं का भाऊ बहिणीनं, सांगा बरं तुम्ही मला. कुठे ह्या बाहेरच्यांचं टेन्शन घेत बसता, कवर ह्यांना सांगायचं. एखाद्याला विनाकारण त्रास द्यायची सवय लागलेली असते लोकांना, ती त्रास दिल्याशिवाय आहे ना त्याला अन्न पचन होत नसतं किंवा त्याला करमत पण नाही. त्यांच्या नादी लागून जमल का आपल्याला? एक तर डोकं फुटायची वेळ आली माझी घरातच बोलून किंवा घरचं टेन्शन घेऊन. ह्यांना कुठे जास्त बोलत बसायचं.
रात्रीपासून गोळ्या खाते, अजून एकदा जीवाला बरं वाटायला तरी थोडंसं आता त्यातले त्यात बरं आहे. आता जेवण करते ना, अजून गोळे खाणार आहे. पूर्ण चेहरा सुजलेला दिसतोय का माझा? पूर्ण चेहरा सुजलाय माझा. थंडी ताप ही अचानकच आलं होतं, लय कणकणी आलती जबरदस्त. मस्तपैकी असं आता भात बनवलेला आहे, आता खाणार आहे मी. पिवळा भात बनवलाय. तुमचं काय बेत आहे हे पण सांगा आणि या तुम्ही पण जेवण करायला तर घ्या सगळ्यांनी आपली काळजी. Bye bye.